श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजपासून शुक्राचे राज्य संपत आहे. पाच राशी राज्य करतील. आजपासून सुरू होणारा खगोलीय बदलाचा एक अतिशय खास आणि चमत्कारिक काळ. हो, शुक्रग्रह सध्या त्याच्या उच्च राशी मीन राशीत आहे. आता त्याचे सिंहासन सोडत तो मंगळाच्या राशी मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि शुक्राचे उन्नती संपताच बारापैकी पाच राशींचे भाग्य चमकणार आहे. माता लक्ष्मीच्या विशेष कृपेसोबतच भगवान शुक्रग्रहाचे आशीर्वाद देखील या राशींवर वर्षाव होणार आहेत. मित्रांनो, हा बदल सामान्य नाही. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा भौतिक संपत्ती, प्रेम, सौंदर्य, कला, वैवाहिक आनंद आणि विलासिता दर्शवणारा ग्रह मानला जातो. तो वृषभ आणि तूळ राशींचा स्वामी आहे आणि मीन ही त्याची उच्च राशी आहे, तर कन्या ही नीच राशी मानली जाते. आणि जेव्हा शुक्र आपले उच्च स्थान सोडून अग्निमय राशीत म्हणजेच मेष राशीत प्रवेश करतो, तेव्हा काही विशिष्ट राशींना त्यातून अनपेक्षित फायदे मिळतात. वैदिक कॅलेंडरनुसार एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज सकाळी अकरा वाजून बेचाळीस वाजता शुक्रग्रह मीन राशी सोडून मेष राशीत प्रवेश करतो. या खगोलीय घटनेने शुक्राचे उच्च स्थान संपेल आणि त्यासोबतच पाच भाग्यवान राशींचे सौभाग्य सुरू होईल. आता या पाच राशींना केवळ सौंदर्य आणि प्रसिद्धीचे आशीर्वाद मिळणार नाहीत, तर संपत्ती, मालमत्ता आणि वैभव देखील त्यांच्या दारावर ठोठावतील. या राशींसाठी हा बदल लॉटरी जिंकण्यापेक्षा कमी नसेल. या राशींच्या दारावर स्वतः देवी लक्ष्मी आशीर्वाद घेऊन उपस्थित राहतील. म्हणून मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या घरातही आनंद आणू शकते. आणि जर तुम्हाला खऱ्या मनाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबतही शेअर करा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आकाशीय घटना तुमच्यासाठी एक नवीन दार उघडणार आहे. जेव्हा शुक्रग्रह त्यांच्या उच्च स्थानावरून हलून मंगळाच्या मेष राशीत प्रवेश करेल, तेव्हा तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा येईल. शुक्राचे उन्नती संपताच मेष राशीत त्यांना विशेष बळ मिळेल, ज्यामुळे तुमचा भाग्यवान तारा अधिक तेजस्वीपणे चमकणार आहे. हो मित्रांनो, ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच आजपासून सुरू होत आहे. तो क्षण जेव्हा भगवान शुक्रग्रहाची कृपा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीचा वर्षाव करेल. मेष राशीतील शुक्राचे भ्रमण केवळ तुमच्या राशीलाच बळकटी देणार नाही, तर ते तुमच्या वैवाहिक आणि भागीदारी घराला सातव्या दृष्टिकोनातून पाहिल. या संक्रमणामुळे तुमच्या आर्थिक जीवनात प्रचंड सुधारणा होण्याची चिन्हे आहेत. जर तुम्ही आधी कोणत्याही गुंतवणुकीवर किंवा योजनेवर कठोर परिश्रम केले असतील तर आता तुम्हाला त्याचे पूर्ण निकाल मिळतील.
व्यवसायात प्रगती, नवीन सौदे आणि आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली संधी मिळू शकतात. जे आधीच नोकरी करत आहेत त्यांना पदोन्नती किंवा आर्थिक लाभाची बातमी मिळू शकते. शुक्र ग्रह प्रेम, विवाह आणि विलासाचा कारक मानला जातो आणि जेव्हा ते मेष राशीत असतात तेव्हा त्या व्यक्तीच्या आयुष्यात प्रेम आणि नातेसंबंधाची गोडवा वाढते. ज्या लोकांना आतापर्यंत त्यांच्या लग्नात किंवा नात्यात अडथळे येत होते त्यांना यावेळी चांगले प्रस्ताव मिळू शकतात. हा काळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या संतुलित आणि शांती देईल. शिक्षण, कला, फॅशन आणि सर्जनशील क्षेत्राशी संबंधित लोकांना विशेष लाभ मिळतील. हा काळ विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असेल आणि काही परीक्षा किंवा स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे. घरी शुभ कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. कोणत्याही शुभ प्रवासाच्या योजना यशस्वी होतील. सुखसोयींमध्ये वाढ होईल आणि जीवनात सकारात्मकता राहील. तर मेष राशीच्या लोकांनो, शुक्र राशीचे उन्नती संपताच तुमच्या आयुष्यातील गुंतागुंतीचे गाठोडे उघडतील आणि नशिबाची लॉटरी जिंकण्यासाठी तयार आहे. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश येणार आहे. आजपासून तुमचे दिवस खूप खास असणार आहेत, कारण शुक्र आता त्याचे उच्च स्थान सोडून मंगळाच्या राशीत प्रवेश करणार आहे. हा खगोलीय बदल होताच वृषभ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद सक्रिय होतील. हो, शुक्राचे उन्नती संपताच तो तुमच्या आयुष्यात आला. उर्वरित समस्या आता हळूहळू कमी होऊ लागतील. तुमच्या सो भोवती बऱ्याच काळापासून असलेल्या समस्या, मग त्या आर्थिक असोत, कौटुंबिक असोत किंवा आरोग्याशी संबंधित असोत, आता त्या सर्वांचा अंत करण्याची वेळ आली आहे. या शुभ काळात शुक्रग्रह तुमच्या मनाला केवळ स्थिरताच देणार नाही, तर तुमच्या जीवनात सुख, सुविधा आणि शांती देखील प्रदान करेल. जे लोक बऱ्याच काळापासून शारीरिक वेदना किंवा आजाराने ग्रस्त होते त्यांना आता आराम मिळणार आहे. रुग्णालयात जाणे, औषधांचा भार आणि मानसिक थकवा आता भूतकाळातील गोष्टी बनणार आहेत. आता कौटुंबिक वातावरणातही गोडवा आणि सुसंवाद वाढेल. कटुता किंवा अंतराने ग्रस्त असलेल्या नात्यांमध्ये आता एक नवीन सुरुवात होऊ शकते. पती पत्नीमधील जुने मतभेद संपुष्टात येतील आणि नात्यात समजूतदारपणा आणि सुसंवाद निर्माण होईल. जिथे जोडपे प्रेमाच्या बंधनात अडकले, यावेळी तुम्हाला प्रेमाची खोली अधिक चांगल्या प्रकारे जाणवेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठीही हा काळ फायदेशीर ठरेल. जरी नफा मोठा नसला तरी स्थिरता आणि सुधारणा होण्याची चिन्हे असतील. मांगलिक कार्यात सहभागी होण्याची शक्यता आहे आणि घरात काही शुभ कार्यक्रम देखील शक्य आहेत. या काळात तुमच्या मुलांबद्दलच्या ज्या काही चिंता होत्या त्या दूर होतील. तसेच मनाला मानसिक शांती आणि आध्यात्मिक शांती मिळेल. हा काळ तुम्हाला आतून मजबूत बनवेल आणि भविष्यासाठी आशादायक देखील बनवेल. नंबर तीन, कर्क राशी.
प्रिय कर्क राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला एक मोठी बातमी देणार आहोत. आज शुक्र ग्रहाने आपले उच्च स्थान सोडले आहे आणि मंगळाच्या राशी मेष राशीत प्रवेश केला आहे. हा बदल तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश आणणार आहे. हा काळ तुमच्यासाठी चांदीचा प्रकाश घेऊन येईल. हो मित्रांनो, शुक्र ग्रहाच्या या संक्रमणामुळे तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे आता उघडणार आहेत. तुम्ही ज्या संधीची खूप दिवसापासून वाट पाहत होता त्या आता हळूहळू तुमच्या हाती येऊ लागतील. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल आणि सुखसोयींमध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ पदोन्नती आणि पगारवाढीसारखे शुभ संकेत घेऊन आले आहे. जे लोक बऱ्याच काळापासून सरकारी नोकरीची तयारी करत होते त्यांच्या प्रयत्नांचे फळ आता मिळण्याची वेळ आली आहे. जे लोक त्यांच्या स्वप्नातील घर, गाडी किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल असेल. तुम्ही कोणत्याही योजना बनवा, यशाची चिन्हे स्पष्टपणे दिसतात. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. हे जोडपे परस्पर प्रेमाने भरलेले असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाण्याचा किंवा सहलीला जाण्याचा प्लॅन करू शकता. यासोबतच मुलांचे सुख मिळण्याची शक्यता आहे. घरात नवीन आनंद येण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधांमध्ये गोडवा येईल आणि प्रेम जीवन नवीन रंगाने भरले जाईल. मनातील भावना उघडपणे बाहेर येतील आणि नाते अधिक घट्ट होईल. आर्थिकदृष्ट्या यावेळी तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. उत्पन्न वाढेल आणि आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ उत्तम राहील. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर आजपासून सुरू होणारा काळ तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ त्यांच्या व्यवसायात नवीन ऊर्जा घेऊन येईल. तुम्ही जितके जास्त कष्ट कराल तितके चांगले निकाल तुम्हाला मिळतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही हा काळ तुम्हाला आराम देणारा ठरेल. तुम्हाला उत्साही आणि ताजेतवाने वाटेल. नंबर चार, मकर राशी. प्रिय मकर राशीच्या रहिवाशांनो, आजपासून अशा ज्योतिषीय बदल घडणार आहे जो तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो. शुक्र आता आपले उच्च स्थान सोडून मंगळ मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि हे संक्रमण तुमच्यासाठी अनेक शुभचिन्ह घेऊन येत आहे. हो मित्रांनो, या बदलामुळे तुमच्या कर्मभावात शुक्र ग्रहाची उपस्थिती कार्यक्षेत्रात प्रचंड प्रगतीची शक्यता निर्माण करेल. आतापर्यंत अपूर्ण असलेले काम आता पूर्ण होताना दिसेल. नशीब तुमच्यावर कृपा करेल आणि देवी लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने तुमच्या आर्थिक स्थिती जलद गतीने सुधारेल.
व्यवसायात गुंतलेल्या लोकांना यावेळी खूप चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या त्याचवेळी नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, पगारवाढ आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्ही तुमच्या करिअरच्या दिशेने एक मोठं पाऊल पुढे टाकू शकता. जर तुमचा कोणताही पैसा बराच काळ कुठेतरी अडकला असेल तर आता तुम्हाला अचानक तो पैसा मिळू शकतो. यावेळी जुन्या कर्जातून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या आर्थिक योजना यशस्वी होतील आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या आराम मिळेल. कौटुंबिक जीवनातही आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. घरात पाहुण्यांचे येणे जाणे होऊ शकते आणि कौटुंबिक मेळाव्यांमुळे मन आनंदी राहील आणि प्रेम जीवनात नवीन रंग येतील. हे जोडपे पूर्वीपेक्षा अधिक जबाबदार आणि एकमेकांना समजून घेणारे बनतील. नवीन नात्यात प्रवेश करण्याच्या तयारीत असलेल्यांसाठीही हा काळ खूप शुभ आहे. तर मकर राशीच्या लोकांनो, जर तुम्ही योग्य दिशेने कठोर परिश्रम केले तर हा काळ तुमच्या आयुष्यात मोठा बदल आणू शकतो. हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमची स्वप्ने प्रत्यक्षात आणू शकता, तर ते अजिबात चुकवू नका. नंबर पाच, तुला राशी. प्रिय तुळ राशीच्या लोकांनो, आज सकाळपासून शुक्राचे उच्च स्थान संपले आहे आणि आता ते मंगळ मेष राशीत संक्रमण करणार आहे. या बदलाचा परिणाम तुमच्या आयुष्यात शुभेच्छा, समृद्धी आणि यशाची एक नवीन कहाणी लिहिणार आहे. हो मित्रांनो, या शुभ मुहूर्तावर देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होणार आहेत. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर आता तुमच्या संपत्तीत सतत वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचे नशीब आता इतके तेजस्वीपणे चमकेल की ते समाजात तुमचे स्थान आणखी उंचावर नेईल. तुमच्या मेहनतीचे कामाच्या ठिकाणी फळ मिळेल आणि शुक्राच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत नवीन उंची गाठण्याची संधी मिळेल. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून व्यवसायात तोटा होत असेल तर तो काळ आता संपणार आहे. या बदलामुळे तुमच्या व्यवसायाला चालना मिळेल आणि तुम्हाला सर्वत्र नफा मिळेल. परदेशात काम करणाऱ्या लोकांनाही यशाच्या नवीन संधी मिळू शकतात. तुमचा प्रभाव आणि प्रतिष्ठा आता वाढणार आहे. दुसरीकडे तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुमचे विरोधकही आश्चर्यचकित होतील. तुम्ही प्रत्येक आव्हानाला धैर्याने तोंड द्याल आणि व्यस्त व्हाल. कौटुंबिक जीवनातही सुसंवाद आणि आनंद राहील. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या आजारापासून मुक्त व्हाल आणि स्वतःला ऊर्जेने भरलेले आढळाल. लग्न किंवा नातेसंबंधांबाबत ज्या गुंतागुंती सुरू होत्या त्या आता संपण्याची शक्यता आहे. घरी काही चांगली बातमी येण्याची दाट शक्यता आहे. वडिलांना त्यांच्या मुलाकडून काही चांगली बातमी मिळू शकते. दुसरीकडे जर तुम्ही कोणत्याही तीर्थयात्रेचे किंवा शुभ यात्रेचे नियोजन करत असाल तर हा काळ त्यासाठी सर्वोत्तम असेल.
प्रवास यशस्वी होतील आणि मानसिक शांती देखील मिळेल. शिक्षणाशी संबंधित विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेचे उमेदवार देखील यावेळी चांगले यश मिळवू शकतात. घरात शुभ कार्यक्रम आयोजित करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घराचे वातावरण सकारात्मक राहील. तर तूळ राशीच्या लोकांनो, हा खास काळ तुमचे नशीब बदलू शकतो. मेष राशीत शुक्र राशीच्या प्रवेशामुळे तुमचे जीवन नवीन प्रकाशाने उजळणार आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तर मित्रांनो, या पाच भाग्यवान राशी होत्या ज्यांवर शुक्राचे हे संक्रमण आता नवीन चमक घेऊन आले आहे. आजपासून शुक्र ग्रह मीन राशी सोडून मेष राशीत प्रवेश करणार आहे. या खगोलीय बदलामुळे काही राशींना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. खालीलप्रमाणे त्या राशीचे भविष्यफळ. नंबर एक, मेष राशी. प्रभाव. शुक्राचा मेष राशीत प्रवेश तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणि उत्साह घेऊन येईल. लाभ. व्यावसायिक प्रगती, आर्थिक लाभ आणि वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. सल्ला. नवीन संधीचा फायदा घेण्यासाठी आत्मविश्वासाने निर्णय घ्या. नंबर दोन, वृषभ राशी. प्रभाव. शुक्र मेष राशीत प्रवेश तुमच्या बाराव्या भावात होईल, ज्यामुळे खर्चात वाढ होऊ शकते. लाभ. परदेश संधी, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळू शकते. सल्ला. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि मानसिक शांतीसाठी ध्यान करा. नंबर तीन, कर्क राशी. प्रभाव. शुक्राचा मेष राशीत प्रवेश तुमच्या दहाव्या भावात होईल, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. लाभ. नोकरीत बढती, आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक आनंद मिळू शकतो. सल्ला. कठोर परिश्रम आणि समर्पणाने काम करा. नंबर चार, तुला राशी. प्रभाव. शुक्राचा मेष राशीत प्रवेश तुमच्या सहाव्या भावात होईल, ज्यामुळे आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणे आवश्यक आहे. लाभ. नवीन मित्र, सामाजिक प्रतिष्ठा आणि वैवाहिक जीवनात समजूतदारपणा वाढेल. सल्ला. आरोग्याची काळजी घ्या आणि नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा ठेवा. नंबर पाच, मकर राशी. प्रभाव. शुक्राचा मेष राशीत प्रवेश तुमच्या दुसराव्या भावात होईल, ज्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. लाभ. नोकरीत बढती, आर्थिक स्थिरता आणि घरात सुख शांती मिळू शकते. सल्ला. आर्थिक नियोजन करा आणि घरातील वातावरण आनंदी ठेवा. सामान्य सल्ला. या कालावधीत प्रत्येक राशीला त्यांच्या ग्रहांच्या स्थितीनुसार योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. नवीन संधीचा फायदा घेण्यासाठी आत्मविश्वासाने निर्णय घ्या आणि आवश्यक तेथे सल्ला घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.